नमस्कार मित्रांनो मित्रांनो पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात मोठी आनंदाची बातमी आली आहे. पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. हो मित्रांनो, शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर हा सोळावा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार नाही हे पण जाहीर करण्यात आलं आहे. तेव्हा मित्रांनो, या पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता कधी वितरित केला जाणार आहे आणि तुम्हाला मिळेल की नाही हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, शासनाच्या या अधिकृत पोर्टलवर घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा सर्वात आधी कोणत्या शेतकऱ्यांना सोळावा हप्ता मिळणार नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांना मिळेल हे जाणून घेऊया आणि त्यानंतर हप्ता कधी वितरित केला जाईल ते जाणून घेऊया. इथे बघा, स्पष्ट सांगण्यात आलं आहे, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी झाली असेल त्याच शेतकऱ्यांना पी एम किसानचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता मिळणार. म्हणजेच जे शेतकरी सोळावा हप्ता वितरित होण्याआधी आपली ई के वाय सी करत नाहीत त्यांना पी एम किसानचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार नाही. त्याच्यानंतर मित्रांनो, आता सोळावा हप्ता कधी वितरित केला जाईल ते पहा. या ठिकाणी स्पष्ट सांगितलं आहे, पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच या चालू महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाईल अशी माहिती इथे कृषी आयुक्तांनी दिली आहे. मित्रांनो, या ठिकाणी तारीख सांगितलेली नाही, परंतु मिळालेल्या माहितीनुसार अठ्ठावीस फेब्रुवारीला हप्ता वितरित केला जाण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण असे हे अपडेट होतं. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.